भेंडवडे येथे वारणा नदीच्या पाणी पातळीत वाढ, एकशे दोन कुटुंबासह सत्त्याण्णव जनावरांचं स्थलांतर. वारणा नदीच्या पाणी पातळीत शुक्रवारच्या तुलनेत शनिवारी वाढ झाली असून गावभागातील कुटुंब स्थलांतरित होत आहे. जनावरे, प्रापंचिक साहित्यासह लोक स्थलांतर होत आहेत. त्यामुळे लोकांची अवस्था दयनीय बनत आहे.
पाणी पातळीत वाढ ही संथगतीने होत आहे. शनिवारी एकूण एकशे दोन कुटुंब स्थलांतरित झाली आहेत. त्यामध्ये चारशे अठ्ठ्याण्णव एकूण लोक स्थलांतरित झाले. त्यापैकी तीनशे शेहेचाळीस लोक नातेवाईकांकडे स्थलांतरित झालेत. तर शासकीय निवारागृह विद्यामंदिर भेंडवडे येथे पस्तीस कुटुंबे आहेत. सर्वसाधारण शंभर लोकसंख्या शासकीय निवारागृहामध्ये आहे. स्थलांतरणामध्ये एकूण सोळा गरोदर माता आहेत व दोन व्यक्ती वृद्ध व चालता न येणारे आहेत. त्यांचंही स्थलांतर योग्य ठिकाणी करण्यात आलं आहे. तसेच सत्त्याण्णव जनावरे स्थलांतरित करण्यात आली आहेत, अशी माहिती ग्रामपंचायतीच्या वतीनं ग्रामसेवक देवकाते यांनी दिली. यावेळी उपसरपंच हनुमंत पवार यांनी ग्रामपंचायतीच्या माध्यमातून आम्ही सर्वतोपरी पूरग्रस्तांचं नियोजन केलं असून सरपंच स्नेहल माने व गटनेते अभिजित माने, कुंभोज मंडल अधिकारी अश्विनी पंचडी, तलाठी प्रवीण तोडकर, ग्रामसेवक देवकाते, आपत्ती व्यवस्थापन समिती, आरोग्य विभाग, गावातील तरुण स्वयंसेव स्वयंसेवक यांच्यामार्फत पूरग्रस्तांना मदत करीत असल्याची माहिती दिली. यावेळी पूरग्रस्तांच्या जेवणाची व्यवस्थाही करण्यात आली होती. यावेळी गटनेते अभिजित माने, ग्रामपंचायत सदस्य हनुमंत पाटील, नयूम पठाण, संग्राम माने, विजय माने, बंटी पोवार, छोट्या महेकर, राम पाटील आदी नागरिक पूरग्रस्त उपस्थित होते. महानकार्य न्यूजसाठी संदीप रोकडे, भेंडवडे.
ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.